नमस्कार, मी डॉक्टर नरेश बागुल, वैद्यकीय अधिकारी, प्रहा केंद्र नीरा, तालुका पुरंदर. आता आमच्या आपल्या इथे दिनांक सोळा डिसेंबरपासून तर वीस डिसेंबरपर्यंत हाय रिस्क पॉकेट एरिया, म्हणजे ज्या ठिकाणी जोखमीची कुष्ठरोग स सापडण्याचे ने ठिकाणं जास्त असतात, अशा ठिकाणी आपण आता हा सर्वे करणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या इथं ते कुसुम म्हणजेच कुष्ठमुक्ती महाराष्ट्र या पद्धतीने या कुष्ठरोग ठिकाणी आपण हे करणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम काळे, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती पुरंदर. या ठिकाणी नीरा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आज आपण आशांचं कुष्ठरोगाविषयीचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलं आहे. या ठिकाणी कुसुम कार्यक्रमाअंतर्गत कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र अभियान आपण सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या पाच दिवसाच्या कालावधीत राबवतो आहे. याच्यामध्ये आपण जे कोण स्थलांतरित लोक आहेत त्याच्यामध्ये स्थलांतरित लोकांमध्ये वीटभट्टी असेल किंवा बांधकामाचे कामगार असतील किंवा मेंढपाळ लोक असतील किंवा जे कोणी ऊसतोड कामगार असतील, तर अशा सर्व वस्त्यांचा आपण सर्वे आशा आणि एका पुरुष कर्मचाऱ्यामार्फत करणार आहोत. आणि सकाळी लवकर आपण सात वाजता सर्वे सुरू करणार आहोत. म्हणजे महिलांची तपासणी ही आशा करेल आणि पुरुषांची तपासणी जो कोणी पुरुष कर्मचारी आहे त्याच्यामध्ये आरोग्यसेवक आहे किंवा इतर जे प्रशिक्षित पुरुष आहेत तर ते तपासणी करतील. म्हणजे सकाळी लवकर जाऊन सात ते नऊ ह्या काळामध्ये ही तपासणी करायची. आता कुष्ठरोगाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याचे दोन प्रकार आहेत, त्याच्यामध्ये सांसर्गिक आणि असंसर्गिक. सांसर्गिक म्हणजे पाच किंवा अधिक चट्टे आणि एकपेक्षा जास्त मज्जा बाधित असेल तर त्याला सांसर्गिक म्हणतात, आणि असंसर्गिक म्हणजे पाचपेक्षा कमी चट्टे आणि एक मज्जा बाधित असेल त्याला असंसर्गिक किंवा पी बी म्हणतात. आता सांसर्गिक कुष्ठरुग्णाच्या थुंकीमधनं किंवा कफमधनं या कुष्ठरोगाचा प्रसार होतो. आपल्या देशातल्या नव्याण्णव टक्के व्यक्तींना याच्यापासून प्रतिकारशक्ती आहे, परंतु ज्या लोकांना प्रतिकारशक्ती नाही त्यांना हा आजार होऊ शकतो. कुष्ठरोगाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय सावकाश वाढणारा हा जंतू आहे. कुष्ठरोग आणि क्षयरोग एकाच प्रकारच्या जंतूमुळे होतात. कुष्ठरोगाच्या जंतूचं नाव मायकोबॅक्टेरियम लेप्री असं आहे आणि क्षयरोगाच्या जंतूचं नाव मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस असं आहे. क्षयरोगाचा जंतू जो आहे तर त्याचं मल्टिप्लिकेशन खूप फास्ट असतं आणि कुष्ठरोगाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तो अतिशय सावकाश वाढणारा असा जंतू आहे. त्याचं मल्टिप्लिकेशन व्हायला महिनोन महिने जातात आणि याचा अधिशयन काळ जर आप बघितला आपण कुष्ठरोगाचा तर तो सहा महिन्यापासून वीस वर्षापर्यंत आहे. आणि तोच टी बीमध्ये जर बघितला तर इन्फेक्शन लगेच दहा बारा दिवसामध्येच होतं, कारण मल्टिप्लिकेशन फास्ट आहे. आणि कुष्ठरोगाच्या बाबतीत सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामुळं त्रास कुठलाच होत नाही. संबंधित रुग्णाला बधीर चट्टा असतो, त्याच्यामुळं त्याला त्रास होत नाही, त्यामुळं तो दुर्लक्षित राहतो आणि तो दवाखान्यात येत नाही आणि दाखवत नाही. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा धोका असा की विकृती येते, जर ट्रीटमेंट घेतली नाही तर विकृती येते आणि विकृतीमुळं ह्या आजारामध्ये समाजात एक प्रकारची घृणा आहे. म्हणजे आपण आता सध्या जरी बघितलं, एखाद्या देवळाच्या बाहेर आपण गेलं तर तिथं असे लोक बसलेले असतात भिक्षा मागायला, तर त्याच्यामध्ये त्यांचं नाक बसलेलं असतं किंवा हातापायाचे बोटं झडलेले असतात किंवा क्लॉ हँड म्हणतो आपण त्याला, या हाताची ती बोटं झडून गेल्यामुळं त्याला तशी विकृती आलेली असते. तर असे लोकं दिसतात. काही लोकांना डोळा मिटता येत नाही, म्हणजे एकदा मज्जाबाधित झाल्यानंतर मग त्या स्नायूंचं पूर्ण पॅरालिसिस होतो आणि त्या अवयवाचं काम थांबतं. तर ही विकृती ह्याच्यामध्ये येते, त्याच्यामुळं ह्या आजाराविषयी समाजात घृम घृणा आहे. त्याच्यामुळं त्याच्या असा माणूस जर एस टीत आपल्या शेजारी बसलेला असेल तर एखादा माणूस उभं राहणं पसंत करतो, पण त्याच्या शेजारी तो बसत नाही. तर त्याच्यामुळं महाराष्ट्र शासनाने आता असं ठरवलं आहे की कुष्ठमुक्त सुरक्षित अभियान राबवायचं. म्हणजे आपल्याकडं जे शाश्वत विकासाची जी ध्येय आहेत, म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, तर त्याच्यामध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये आता आपण असं ध्येय ठेवलं आहे की ह्या आजाराचा प्रसार आपण बंद करणार दोन हजार सत्तावीसपर्यंत. तर तो प्रसार कसा बंद करायचा, तर आत्तापर्यंत जे सांसर्गिक कुष्ठरुग्ण किंवा एम बीचे रुग्ण आहेत तर ते आपल्याला सगळे शोधायचे आणि ते शोधून त्यांना एकाच वेळेला ट्रीटमेंट खाली आणायचे. आणि ह्याच्यामध्ये आता नवीन एक डेव्हलपमेंट अशी झाली की पूर्वी आपण टी बीच्या पेशंटला आपण एखादा पॉझिटिव्ह असेल तर त्याच्या कॉन्टॅक्टला आपण ट्रीटमेंट देतो तीन महिन्याची. तर आता कुष्ठरोगामध्ये सुद्धा तसं केलं त्यांनी. एखादा जर कुष्ठरोगी आपल्याला सापडला सांसर्गिक आजाराचा तर त्याचे कॉन्टॅक्ट आपल्याला शो शोधायचे, म्हणजे त्याच्या आजूबाजूची पाच पाच दहा दहा घरं आपल्याला शोधायची आणि त्याचे एका पेशंटच्या मागं चाळीस लोक आपल्याला तसे शोधायचे की ते त्याच्या संपर्कात आहेत. आता संपर्कात आहे असं कसं समजायचं, तर एका आठवड्यामध्ये वीस तास किंवा अधिक वेळ जर त्याच्याबरोबर तो राहत असेल तर तो त्याचा कॉन्टॅक्ट मानायचा. तर अशा पेशंटला आपण एक सिंगल डोस आहे रिफॅम्पिसिनची जी गोळी आहे साडेचारशे मिलीग्रॅमची, तर ती समोर खायला घालणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती तयार होईल. तर अशा पद्धतीने आपण सव सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर ह्या पाच दिवसामध्ये सर्व आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये ही मोहीम राबवणार आहोत आणि जे काही पेशंट आपल्याला सापडतील त्यांना लवकरात लवकर आपण ट्रीटमेंट खाली आणणार आहोत. आता ह्याच्यामध्ये जर काही जुने पेशंट असतील, त्यांना जर काही विकृती असेल तर त्यांनाही आपण तपासणीसाठी बोलवणार आहोत आणि त्यांना त्यांची जी काही विकृती आहे तर त्याचंसुद्धा आपल्याला ऑपरेशन करून किंवा फिजिओथेरपी करून त्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणता येते. आता आपल्याकडं दोन सेंटर आहेत, म्हणजे इथं आपल्याकडं उपजिल्हा रुग्णालय बारामती आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा हे फिजिओथेरपीची जी ट्रीटमेंट आहे विकृतीला आल्यानंतरची तर ती तिथं केली जाते. आणि बंदोरवाला हॉस्पिटल आहे कोंढव्यातलं, तर त्या ठिकाणी शस्त्रक्रिया केल्या जातात. एखाद्या रुग्णाला कुष्ठरोग झाल्यामुळे डोळ्याची त्याची मज्जा खराब झाली तर त्याला डोळा मिटता येत नाही, तर अशा रुग्णावर तिथं शस्त्रक्रिया केली जाते. किंवा एखाद्या रुग्णाला हात हाताची हालचाल व्यवस्थित करता येत नाही, हात उघडता येत नाही किंवा बंद करता येत नाही, तर अशा रुग्णाची सुद्धा तिथं शस्त्रक्रिया केली जाते. त्याच्यासाठी रुग्णालाही वेगळा मोबदला दिला जातो. म्हणजे पूर्वी तो बारा हजार देत होते, आता त्याच्यामध्ये काही वाढ झाली तर रुग्णालाही मोबदला दिला जातो आणि ते सगळं शस्त्रक्रिया ह्या मोफत होतात. तर ते पेशंट आपल्याला सर्व शोधायचे आणि त्यांना लवकरात लवकर ट्रीटमेंट खाली आणायचे. तर असा ह्या मोहिमेचा मूळ उद्देश आहे. आता या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
नमस्ते, मी बाळासाहेब बंडलकर, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा आरोग्य सहाय्यक. आज आपण राष्ट्रीय कुष्ठरोग अभियानांतर्गत निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत कुसुम कुसुम याचा अर्थ कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र. आपण हे अभियान आपण सोळा ते वीस डिसेंबर करणार आहोत. वीस डिसेंबरपर्यंत म्हणजे हे चार दिवसात आपण अभियान राबवणार. या अभियानाचा मुख्य उद्देश असा आहे की समाजापासून वंचित राहिलेले घटक, उदाहरणार्थ वीटभट्टी असतील, ऊसतोड कामगार असतील, खाण कामगार असतील, मजूर असतील, कोळसा कामगार असतील, हे मुख्य प्रवाहापासून बाजूला असते. तर आपलं त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. तर गव्हर्नमेंट शासनाच्या असं लक्षात आलं, कुष्ठरोग सहाय्यक संचालक यांनी ठरवून घेतलं की एक बाबा पॅटर्न तयार केला की बाबा आपल्याला आता कुष्ठरोगाचे समाजामध्ये तर कुष्ठरोगाचे पेशंटचे प्रमाण कमी दिसतंय, पण दिसायला तर कमी दिसतंय, परंतु नवीन डिटेक्शनमध्ये पेशंट तर आहेत. आता आहेत याचं कारण काय केलं, शासनाच्या असं लक्षात आलं की जो वंचित घटक आहे, जसं आपण पोलिओसाठी वंचित घटक फिक्स केला किंवा टी बीसाठी बाबा एक एरिया फिक्स केला की बाबा पेशंटचा उद्रेक कुठल्या प्रकारे होतो, कुठल्या भागामध्ये होतो. शासनाच्या असे लक्षात आलं की ऊसतोड असतील, वीटभट्टी कामगार असतील, आदिवासी लोकं असतील किंवा कोळसा कामगार असतील या किंवा बांधकाम व्यावसायिक असतील, यामध्ये समाजामध्ये या सुशिक्षितपणा किंवा शिक्षितपणाचं लक्षणं फार कमी असते. त्यांना समाजाशी काही देणं घेणं नसतं. शिक्षण नसल्यामुळं ते काय म्हणतात की ते दुर्लक्ष करतात आणि दुर्लक्ष केल्यामुळं कसं होतं, एम बी पी बीचा पेशंट असेल तर दुर्लक्ष केल्यामुळे एम बीमध्ये जातो. एम बीमध्ये गेल्यानंतर त्याला वि विकृती येते, grade two grade three grade टूमध्ये जातात. त्याच्यामुळं काय नंतर औषधोपचार जरी केला तर त्याचा उपयोग काय पाहिजे असा होत नाही. सगळी महाराष्ट्र शासन त्यांच्यासाठी म्हणजे बंदरवाला हॉस्पिटल असेल किंवा बारामती एच डी एस असेल त्यांच्यासाठी बऱ्यापैकी शस्त्रक्रिया क शस्त्रक्रिया केले जातात. परंतु जरी शस्त्रक्रिया केला तर पूर्ववत माणूस असा होऊ शकत नाही. तर आपल्याला समाजामध्ये येणारी जी ग्रेड टूची डिफॉर्मिटी त्याच्यासाठी आपण प्राथमिक लेवलला पहिल्यांदा फर्स्ट स्टेजला पहिल्या घासाला खडा लागल्यानंतर आपण जेवण जसं बाजूला करतो तसं पहिल्यांदा आपल्या लक्षात आलं की बाबा हा माणूस मज्जाबाधित आहे. आता कुष्ठरोगामध्ये कसं आता आम्ही आशांना प्रशिक्षण दिलेले की कशाप्रकारे बाधित होतात. बाधित होण्याची प्रमाण ठिकाणं चार सांगितली. एखाद्याला कसं होतं, चेहऱ्यावरती चट्टा असतो, त्याला टोचल्यानंतर तो म्हणतो टोचतं, परंतु तो मज्जाबाधित असतो. तर त्याचे लक्ष देण्यासाठी आम्ही सांगितलं की चेहऱ्यावरती, मनगटावरती, हाताचा कोपरा किंवा पायामध्ये साईबाबाचे पोझिशन बसून गोठ्याच्या तिथली नस ती चेक करा. हे आम्ही आशांना प्रशिक्षण दिले. ह्याच्यातून काय होणार आहे, जरी पेशंट सेन्सेशन गेलं नसेल, मज्जाबाधित असेल, तो पेशंट लगेच आपल्या लक्षात येणार. त्याच्यामुळं त्याचं होणारं जे पुढं होणारी विकृती किंवा जो पी बी पी बी असेल किंवा एम बी जाणं असेल, ह्याच्यासाठी हे जे ग्रेड टू ग्रेड थ्री म्हणजे जे बाकीचे ल मध्ये जाणार पेशंट ते आपण लवकर लक्षात येणार. आणि ह्याच्यापासून काय होणार, समजा एक समजा पी बीचा पेशंट शोधला आपण, बरोबर, पी बीचा पेशंट शोधला, पी बीचं पेशंट शोधणं म्हणजे कसं, त्याच्यात खरंच केले, त्याच्यावरती अंगावरती एक ते ते चार ते पाच चट्टे असतात. एम बीचा पेशंट तर आपण शोधू शकतो का, तर त्याच्या चेहऱ्यावरती विकृती आली असेल. आणि असं काही नाही की चेहऱ्यावरती काही काहींच्या गाठी येतात, गाठी आली किंवा असं बधीरपणा असेल तर बघताना आम्ही आशाताईंना असं सांगितलं की डोळे उघडे ठेवायचे आपल्याला. प्रत्येक माणसाला प्रत्येक माणसाकडे बघताना वेगळ्या विशिष्ट अँगलनं बघा. हे आपल्यापुरते झालं म्हणजे कसं, कुठलाही माणूस असेल की त्याला बाबा आजार असू शकतो. हे असं केल्यानंतर काय होतं, एखादा पेशंट नवीन, आता बऱ्यापैकी आमच्या आशाताई इथं ट्रेन झालेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या लक्षात येतं की बाबा हा पेशंट. आणि महत्त्वाचा मुद्दा आता ह्यामध्ये कसं आहे, सहा महिने ते बारा महिन्याची ट्रीटमेंट आहे. सहा महिन्याची बारा महिन्याची ट्रीटमेंट असेल, पी बी पेशंट असेल, एम बी असेल तर त्याला एम बी पी बीची ट्रीटमेंट दिली जाते. त्यामध्ये आपण त्या पेशंटला जर हाता हात बधीर असेल किंवा बाधित हाताला म्हणजे हाताचं सेन्सेशन गेलं असेल तर त्याला कुठल्या प्रकारचे म्हणजे वॅक्सी वॅक्सला म्हणजे वॅक्सलिन लावून वगैरे कशा प्रकारे वॅक्सलिन लावायचं, काय ट्रीटमेंट घ्यायची, किंवा जर चप्पल असेल तर आपण एम सी आर म्हणून चप्पल मिळते, आपण सँडल त्यांना गव्हर्मेंट थ्रू मोफत पुरवला जातो. त्याच्यानंतर त्यांना जर सर्जरी करायची असेल तर बंदरवाला हॉस्पिटल असेल आणि ह्या सगळ्या मोफत सेवा आहेत. तर त्यासाठी आपण कुष्ठरोग हा कुठलाही दैवी शाप नाही आहे किंवा अनुवंशिक नाही आहे, हे नाही. आपल्या समाजामध्ये अजूनही म्हणतात की कुष्ठरोग कुष्ठरोग पेशंटला म्हणजे आपण समाजापासून दूर करायचं नाही. जरी कुष्ठरोगाचा पेशंट असेल तर त्याला आपल्या माणसासारखी हे करायचं म्हणजे ट्रीटमेंट करायचं. आणि थोडक्यात कसं काळजी काय घ्यायची, आता सरांनी सांगितलं की बाबा सहवासित कुणाला म्हणायचं, जर एम बीचं सांसर्गिक सांसर्गिक पेशंट असेल तर तो वीस तासापेक्षा जास्त राहिले असेल किंवा कॉन्टॅक्ट म्हणजे एखादा बाबा तीन चार दिवस राहतो त्याच्याबरोबर राहणं आलं हे आलं आणि शेजारचं बाधित रिफाम्पिसिन म्हणून जी गोळी आहे त्याच ती गोळी काय काम करते, त्या गोळीचं काम घे की जर ती गोळी खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये नव्याण्णव टक्के ते संसर्ग जंतूचा संसर्ग रोखायचं काम करतं. तर ती आपल्या शरीरात गेल्यानंतर तो जो रिफामायसिन हे जीवाणू म्हणजे थोडक्यात त्याने जीवाणूला प्रभावी औषध आहे. प्रभावी औषध म्हणजे ते काय करतं, गेल्यानंतर ती रिफामायसिन शरीरात गेल्यानंतर ते जे जीवाणू आहे लेप्रसीचा बॅक्टो बॅक्टेरियम लेप्रसी तो त्याला ते मारतं. ते काय करतं, मेटाबॉलिझम असतं म्हणजे येणारे आर एन ए जो असतो त्याच्यामध्ये तो तिथे त्याला ते तोडतो मारतो तो तो म्हणजे जो एकाच जंतूचे दोन जंतू व्हायची जी प्रक्रिया असते ती तिथे मारली जाते रिफामायसिन. डॉप्सिन बी तसंच करतं, डॉप्सिन बी तेच करतं. डॉप्सिन एवढंच आहे की ज्या माणसाला रक्तक्षय असेल, आता मी मांडकीमध्ये एक एम बीचं पेशंट सापडलं, त्या महिलेचा एच बी साडेआठ होता. साडेआठ एच बी असल्यामुळे काय होतं, डॉप्सिन नावाची जी गोळी त्यामध्ये ती काय करते, रक्त कमी करतं शरीरात, म्हणजे ते तिचं काम ते आहे. पण जे थोडक्यात आपण सांगायचं ज्याचा एच बी कमी असेल त्या पेशंटला हे करायचं म्हणजे त्यांना ती गोळी द्यायची नाही. त्याचा एच बी जर वाढल्यानंतर आठच्या वरती गेल्यानंतर आपल्याला तर डॉप्सिन परत चालू करायचं. हा काय आठवड्यातनं म्हणजे हा मग सहा महिन्याची ट्रीटमेंट किंवा बारा महिन्याची ट्रीटमेंट असते. त्याच्यासाठी तुम्हाला संशयित पेशंट दिसला, तुम्हाला वाटलं की हा बाबा एम बीचा पी बीचा पेशंट आहे, लेडीज असेल तर ती गरोदर आहे का विचारा. गरोदर स्त्रीला आपण ट्रीटमेंट देत नाही आहे. ज्याचे किडन्या खराब आहेत म्हणजे किडनीच्या आजारासंदर्भात यकृत म्हणजे लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, असे जे पेशंट आहेत हे आपण मेडिकल ऑफिसर असतील किंवा येणारे तालुका सुपरवायझर असतील किंवा जिल्हा सुपरवायझर असतील त्यांना आपण दाखवून बा हा पेशंट असा असा आहे, ते त्यांच्या पद्धतीनं आपण तर शोधणं काम आहे आपलं. आपण काय करायचं, संशय दिसला पण त्याची तपासणी करून घ्यायची, तो पेंडिंग पडला नाही पाहिजे. आणि असं करायचं म्हणजे माझं तर वैयक्तिक मत आहे की तुम्ही जरी कुठल्या गावात गेला, कार्यक्षेत्रात असेल किंवा नसेल, तुम्हाला असं संशयित पेशंट भेटला असेल तर तो तिथले संबंधित ते कर्मचारी ओळखीचा असतील, आशाताई असतील तर त्यांना ते सांगा, त्याची ट्रीटमेंट होईल. आणि ब भविष्यात जे भारताचं दोन हजार सत्तावीसपर्यंत जे आपल्याला कुष्ठरोगमुक्त भारत अभियान कराय म्हणजे बा भारत करायचं आहे, त्या अभियानाअंतर्गत हे आपल्याला करायचं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकांनी आता सर्वे करताना आता तुमच्या भागात ऊसतोड असतील किंवा नसतील तरी उदाहरणार्थ आता वार्ड नंबर दोनमध्ये असतील तरी बी सर्वे करताना सगळ्यांनी करा किंवा पहा. ह्याच्यातून कसं आहे की आपल्या नजरेतून गेला की माझ्या भागामध्ये कुठलाही कुष्ठरोगाचा पेशंट नाही आहे किंवा लि टी बीचा पेशंट नाही, हे होऊन आपली जी समाज व्यवस्था आहे, जी अर्थव्यवस्था, आता कोट्यावधी रुपये आपण आजारावरती खर्च करतो, पण त्याच्यातून मग काय होतं, मग आपल्याला आउटपुट पाहिजे एवढं मिळत नाही. डिपार्टमेंटमध्ये पेशंट गेला मग त्याला चप्पल द्या, त्याला ऑपरेशन करा, त्याला एस टीचा पास द्या, त्याला अपंगाचं सर्टिफिकेट द्या, मग नंतर देऊन काय उपयोग नाही. तर त्याच्यासाठी एक गोळी कुठली असेल ते सांगितलं, एक गोळी जर अख्ख्या तापाची म्हणजे आपण म्हणतो ना हिवतापामध्ये एक गोळी करी हिवतापाची होळी, क्लोरोक्विनची गोळी करी हिवतापाची, म्हणजे ती दिल्यानंतर तो माणसाची होणारे प्रॉब्लेम आपण थांबवू शकतो. आणि समाजामध्ये जनजागृती केल्यानंतर आपल्याला जे कुठलं तरी एक एक दैवी थोडासा म्हणजे आपण कसं म्हणतो पुण्य लाभल. आणि लेप्रसीसारखं म्हणजे महात्मा गांधी.
नमस्कार, माझे नाव स्मिता ज्ञानेश्वर टिके. मी प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा अंतर्गत वार्ड नंबर तीन येथे गेली दहा वर्ष कार्यरत आहे. आज आमचं कुसुम कुष्ठ कुष्ठमुक्त सुरक्षित म महाराष्ट्र याविषयी ट्रेनिंग झालेलं आहे. या या ट्रेनिंगच्या या ट्रेनिंगचा कालावधी सोळा डिसे सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर आहे. या सर्वेअंतर्गत आम्हाला प्रत्येक व्यक्तीची तपासणी करायची आहे. महिलांची तपासणी आम्ही करणार आहोत. यामध्ये महिलां महिलांच्या कानांच्या पाळे जाड आहेत का, किंवा हातावर पायावर न दुखणारा न सुजणारा बधीर चट्टा आहे का, किंवा एखाद एखाद्याला या कुष्ठरोगाच्या स संसर्गामुळे दृष्टी दृष्टी दृष्टीहीन आहेत का, असे व्यक्ती शोधायचे आहेत. आज आम्हाला ट्रेनिंग दिलं त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
निशा चंद्रकांत निगडे, प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा, उपकेंद्र गुळूंचे कार्यक्षेत्र माझं कर्नलवाडी येथे काम करत आहे. गेली दहा वर्ष मी काम करत आहे. आज आमचं कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र याविषयी ट्रेनिंग झालं. त्या त्यात सरांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली. कुसुम हा सर्वे सोळा डिसेंबर ते चो वीस डिसेंबर प दोन हजार चोवीसपर्यंत या कालावधीत केला जाणार आहे. त्या का सर्वेमध्ये वीटभट्ट्या, बांधकाम बांधकाम कामगार, दुर्लक्षित घटक समाज यांचा सर्वे केला जाणार आहे. तो सर्वे आम्ही सोळा डिसेंबरपासून सुरू करणार आहोत.